अधिक मासात लई महिमा गाजते, सावळ्या कृष्णाला पान तुळशीचे शोभते. सावळ्या कृष्णाला पान तुळशीचे शोभते. राई रखुमाई आली राधिका गवळण, राई रखुमाई आली राधिका गवळण. राधिका गवळण आज करीते मंथन, राधिका गवळण आज करीते मंथन. अधिक मासात लई महिमा गाजते, सावळ्या कृष्णाला पान तुळशीचे शोभते. सावळ्या कृष्णाला पान तुळशीचे शोभते. सावळ्या कृष्णाचे किती करीतात लाड, सावळ्या कृष्णाचे किती करीतात लाड. चोरून दही दूध त्याला देतात गोपाळ, चोरून दही दूध त्याला देतात गोपाळ. अधिक मासात लई महिमा गाजते, सावळ्या कृष्णाला पान तुळशीचे शोभते. सावळ्या कृष्णाला पान तुळशीचे शोभते. महिमा ऐकून मन गेले भारावून, महिमा ऐकून मन गेले भारावून. सेवा ही खरी करा तो देईल दर्शन, सेवा ही खरी करा तो देईल दर्शन. अधिक मासात लई महिमा गाजते, सावळ्या कृष्णाला पान तुळशीचे शोभते. सावळ्या कृष्णाला पान तुळशीचे शोभते.